ऑल इंडिया सैनिक स्कूल की ज्याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न आहे की आपल्याला सैनिक स्कूलमध्ये सिलेक्शन करायचं आहे आणि त्यांना भविष्यामध्ये एन डी कडे जायचं आहे, आर्मीमध्ये ऑफिसर बनायचं आहे. त्यासाठी ऑल इंडिया सैनिक स्कूल देशाच्या केंद्र सरकारच्या अंतर्गत, मिनिस्टर ऑफ डिफेन्सच्या अंतर्गत देशामध्ये तेहतीस सैनिक स्कूल आहेत. यावर्षी सैनिक स्कूलची ऍडमिशन प्रोसेस चालू आहे. त्या ऍडमिशन प्रोसेस झालं चालू ऍडमिशन प्रोसेस झाल्यानंतर न ज्यावेळेस विद्यार्थ्याला प्रवेश मिळतो त्यावेळेस त्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स द्यावे लागतात, त्यावेळेस त्याला कोणकोणते वस्तू त्याच्यावर द्यायच्या असतात किंवा टेक्स्टबुक्स कोणते त्यांना असतात, स्टेशनरी कोणती वापरायला त्यांना दिलेली असते आणि त्यासाठी फीज किती आहे, हा एक महत्वाचा प्रश्न सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना असणार आहे की ज्याच्यामध्ये आपला विद्यार्थी भविष्यामध्ये तिकडे जाणारच आहे, त्यावेळेस त्याला कोणकोणत्या गोष्टी असतात ह्याची जी क्लॅरिटी आहे आपले जे विद्यार्थी आहेत, पालक आहेत, जे ऑलरेडी आता सैनिक स्कूलमध्ये शिकत आहेत, हा एक अनुभव मी आपल्यावर शेअर करत आहे. तर आपण आपल्या आल्या पहिल्या गोष्टीकडे, ती म्हणजे डॉक्युमेंट्स कोणकोणते असतात ज्यावेळेस विद्यार्थ्याचा प्रवेश सैनिक स्कूलला होतो. त्या डॉक्युमेंट्समध्ये दिसते आपल्याला की जे काही चेक लिस्ट त्यांनी दिलेली असते त्याच्यावर ते चेक लिस्टवर सह्या असतात पालकांच्या, विद्यार्थ्याच्या. त्याचबरोबर ऍडमिशन लेटर विद्यार्थ्याला मिळालं असतं ते एक राहतं, ऍडमिट कार्ड, स्कोअर कार्ड, तो विद्यार्थ्याचा स्कोअर कार्ड पण महत्वाचं आहे, स्कोअर कार्ड पण जपून ठेवणं. त्याचबरोबर student father, mother, guardian, Aadhaar address proof, medical fitness report, birth certificate, date of birth issued by concerned recording office, domicile, then certificate of service जर डिफेन्समध्ये असेल तर, income certificate by competent authority, passport size photo, तर त्याच्यामध्ये पाच फोटो आणि फॅमिली फोटोग्राफ एक लागते, school leaving certificate, adoption deed जर असेल गरज तर, तर हे डॉक्युमेंट्स लागतात. तर आता आपण पाहूया की कोणकोणत्या वस्तू विद्यार्थ्यांना आपण सैनिक स्कूलमध्ये सोडणार आहोत त्यावेळेस त्यांच्याबरोबर द्यायच्या असतात. त्याच्यामध्ये एक एक वस्तू आपण पाहूया. त्याच्यामध्ये कुलूप तीन चाव्या असल्यानंतर, त्यानंतर बूट पॉलिश काळे व ब्रश, बादली प्लास्टिकची बादली पंधरा लिटरची, मग प्लास्टिकचा, बाथरूम किट साबण, दाताची पेस्ट, दात घासण्यासाठी ब्रश, हँगर स्टीलचा हँगर, then button दोरा काळा पांढरा व खाकी असलेला डबा, then <clears throat> steel glass mug, steel glass किंवा मग, छत्री, अम्ब्रेला, टॉर्च, स्लीपर, पाण्याची bottle, drinking water bottle, then पांढरी बेडशीट, व्हाईट बेडशीट, उशीचे पांढरे cover, white pillow cover, then pillow उशी, then Kali full pant, then white full shirt, then underwear, then banian white, then सुती पांढरे रुमाल, व्हाईट कॉटन हँकरचिप. त्यानंतर न गादी सिक्स सिक्स बाय तीन, सहा बाय तीनची गादी, ही गादी आपल्याला समजा आपण ज्या सैनिक ऍडमिशन सातारामध्ये पण मिळू शकते असं यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर dictionary, English English to English किंवा इंग्लिश टू इंग्लिश मराठी अशी प्रकारची डिक्शनरी. त्याचबरोबर दैनिक उपयोगी एटीएम, तो विद्यार्थी एटीएम पण देऊ शकतो, त्याच्यामध्ये थोडेफार पैसे असले पाहिजेत with minimum amount of daily use for daily use. Notebook, त्यानंतर न पुस्तके, then football shoes, then काले चमड़े के जूते, ब्लॅक लेदर शूज, then औपचारिक ब्लॅक बेल्ट, then दर्पण और कंघी, मिरर अँड कॉम्ब, then सूची संलग्न आर्ट मटेरियल, कला सामग्री. त्याच्यामध्ये सांगितलेले इलेक्ट्रॉनिक गॅजेट, स्मार्ट घडी, लॉकेट, चेन हे महंगी वस्तू जे आहे ते विद्यार्थ्यावर द्यायची नाही. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यावर कोणकोणत्या वस्तू द्यायच्या हे आपण आता पाहिलेलं आहे. तर सैनिक स्कूलसाठी ज्यावेळेस त्याला प्रवेश मिळतो सहावीमध्ये साधारण, तर त्यावेळेस सीबीएसई एज्युकेशन मुलांना त्या ठिकाणी राहतं आणि त्यासाठी जे बुक्स आहेत ते आपल्याला लिस्ट या ठिकाणी दिसते. जसं की इंग्लिशचं एनसीआरटीचं बुक आहे पूर्वी टेक्स्ट बुक्स, हिंदीचं एनसीआरटी मल्हार, मराठीचं सुलभ भारती, मॅथमॅटिक्सचं एनसीआरटी गणित प्रकाश, सायन्सचं क्युरिओसिटी, सोशल सायन्स, तर कॉम्प्युटर सायन्स. त्यानंतर काही नोटबुक्स आहेत, त्यामध्ये long exercise A four foolscap, long exercise single line A four, single line notebook A four, single line long. त्याचबरोबर काही स्टेशनरी मटेरियल विद्यार्थ्यांना लागणार आहे, ते स्टेशनरी मटेरियल बघूया. ड्रॉइंग बुक स्मॉल साईज कॅमलिनची, then colour pencil twenty four shades Camlin, then kit bag best quality, then long scale, then eraser, sharpener, pencil H B, then scissor, A four colour craft chart paper hundred sheets त्याच्यामध्ये दिलेलं आपला, ग्लू मीडियम साईज, फेविकॉल वन. तर ही स्टेशनरी विद्यार्थ्यांना घ्यायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये दिले की सभी नोटबुक पर कैडेट का नाम, कक्षा और विषय लिखा होना चाहिए. सभी पुस्तकों और नोटबुक को भूरे रंग के कागज से ढक दे और विषय लेबल चिपका दे. पूरे शैक्षणिक वर्ष में टिकाऊपन के लिए अच्छी गुणवत्ता वाली सामग्री सुनिश्चित करें. किसी भी वस्तु को विकल्प से बदलने से पहले विषय शिक्षकों से जांच ले. तो ऑल इंडिया सैनिक स्कूलमध्ये हे जरी सरकारी असलं तरी त्याच्यामध्ये आपल्याला फीज भरावी लागते आणि ही फीज बऱ्यापैकी ही फीज राहते, जेणेकरून दरवर्षी ही फीज पालकांना भरायची असते. तर आजच्या ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये बघूया की या वर्षी आता सध्या जे आपले विद्यार्थी ऍडमिशन झाले त्यांना किती फीज भरावं लागलेली आहे, या वर्षी कशी आहे, मग पुढच्या वर्षी फीज कशी राहू शकते, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलूया. त्याच्यामध्ये दिसते आपल्याला Sainik School Satara fee structure for academic two thousand twenty five class six and nine. तर त्याच्यामध्ये दिसते आपल्याला की याच्यामध्ये फीज जी आहे त्याच्यामध्ये जनरल, ओबीसी आणि डिफेन्ससाठी ही जी फी आहे आणि पलीकडचा कॉलम आहे एस सी आणि एस टी साठी. त्याच्यामध्ये आपलं जे चार्जेस चालू आहे, ट्युशन फी जवळजवळ एक लाख सोळा हजार नऊशे चोवीस, इन्सिडेंटल चार्जेस पंधराशे रुपये, क्लोथिंग फीज पंधराशे, पॉकेट मनी पंधराशे, then miscellaneous expenses मध्ये मग telephone expenditure, student insurance, damage charge, newspaper charge, postage charge, medicinal charge, school magazine, dhobi charge, haircut charge हे सगळे ॲड झाले. एक्स्ट्रा क्लोथिंग चार्ज आणि स्पोर्ट आयटम्स याच्यावरती आपल्याला दिसते इथं तेवीस हजार रुपये. Then dietary charge त्याच्यामध्ये एकशे एक रुपये into two ninety five days, त्याच्यामध्ये एकोणीस हजार सातशे पंच्याण्णव. Then caution मनी थ्री तीन हजार आणि ग्रँड टोटल होते टोटल. तर याच्यामध्ये जनरल, ओबीसी आणि डिफेन्स कॅटेगरी एक लाख त्र्याऐंशी हजार आठशे एकोणऐंशी एवढा खर्च आहे आणि एस सी आणि एस टी साठी त्याच्यामध्ये एक लाख ब्याऐंशी हजार तीनशे एकोणऐंशी. तर जास्त फरक नाहीये पण तेवढा फरक आहे. आता याच्यामध्ये ही जी फी आहे याच्यामध्ये दहा टक्के इन्क्रीज होणार आहे tuition fee in accordance with the Sainik School Society. All charges expenses will be calculated as per actual adjusted at the end of the academic. आता हे जे ऑल चार्जेस आहे त्याच्यामध्ये काय ऍडजस्टमेंट किंवा काय थोडंफार चेंज अकॅडमिक इयरच्या शेवटी होणार आहे. All fees to be paid at the time of admission, ज्यावेळेस ऍडमिशन होणार त्यावेळेस आपली ही पूर्ण फी भरायची आहे.
Parents may send suitable amount as required by their wards debit card. तो विद्यार्थ्याच्या डेबिट कार्डमध्ये सुटेबल अमाऊंट ठेवा असं त्यांनी सांगितलं. अशा प्रकारे ऑल इंडिया सैनिक स्कूल जरी सरकारी असलं तरी त्याला दरवर्षी अशा प्रकारचा किती खर्च येतो हे क्लिअरिटीने आपण बघितलेलं, जे आपल्या विद्यार्थ्यांनी यावर्षी भरलेले आहेत. तो ऑल इंडिया सैनिक स्कूलमध्ये टोटल तेहतीस सैनिक स्कूल आहेत, त्याच्यामध्ये दोन महाराष्ट्रामध्ये. मग हे सैनिक स्कूलमध्ये आपण एवढी फी भरल्यानंतर ना आपल्याला तेवढी गुणवत्ता मिळते का? हा एक पर्सनल जो एक्सपिरियन्स आहे मी आपल्याला शेअर करणार आहे. किंवा महा- देशामधून कोणते कोणते सैनिक स्कूल हे बेस्ट आहेत, महाराष्ट्रातील बेस्ट आहेत का बाहेरचे बेस्ट आहेत, याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ आपला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की शेअर करा, ज्याला खरी गरज त्याच्यापर्यंत पोहोचवा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.